SAMBHAJINAGAR येथील टाकळी राजेराय परिसरात पुराचा कहर, घरात कमरे एवढं पाणी भरलंय. राज्य महामार्गावर तीन फूट पाणी. शनिवारी संध्याकाळी चार वाजल्यापासून सुरू झालेल्या पावसाने रात्रीतून भयानक स्वरूप धारण करत हाहाकार माजवलाय. यात मात्र शेतकरी, व्यापाऱ्यांनी आणि कारागिरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. टाकळीसह लामणगाव, अब्दुलपूर, म्हैसमाळ, धामणगाव, गोळेगाव, ममनापूर, घोडेगाव, विरमगाव, जमालवाडी आदी भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. यात टाकळी राजेराय येथील गिरिजा आणि सुरजा नदीला आलेल्या पुरामुळे जामदार कॉलनी, बाबा कॉलनीतील घरात पाणी कमरे एवढं भरलेलं आहे. राज्य महामार्गावर तसेच गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर तीन फुटांपर्यंत पाणी वाहत आहे. अंतर्गत नाल्यातून गल्ल्यातून जवळपास सहा फुटांपर्यंत पाणी वाहत आहे. तसेच पुराचे पाणी दुकानात शिरल्यामुळे कृषी दुकानदार, काही कारागिरांचं मोठं नुकसान झालंय. पाण्याची तीव्रता वाढल्यामुळे सुरजा नदीनं पात्र बदलल्यामुळे काही शेतकऱ्यांची पिकं पूर्णतः वाहून गेली आहेत. त्यांच्या शेतातलाच नदीचं स्वरूप आलेलं होतं. यातच आंब्याची बागही वाहून गेली आहे. झालेल्या नुकसानीची कृषी सहाय्यक राहुल किसाईवे, तलाठी गायकवाड यांनी बांधावर जाऊन पाहणी केली आहे.
नमस्कार, लासूर स्टेशन परिसरातील मी सर्व तमाम आजूबाजूच्या नागरिकांना सूचना करतो की परत या ठिकाणी आपण महापूर झालेला आहे. अति या ठिकाणी पाऊस झालेला आहे, त्या रातभर चोवीस तास पाऊस असल्यामुळं कृपा करून सतर्कचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. माझ्यासोबत आहे शिलेगाव पोलीस स्टेशनचे चाऊ साहेब, त्यांना विनंती की आपण नागरिकांना काय संदेश देणार सर?
शिल्लेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येते की नदीकाठचे जे कोणते घर आहेत, शेती आहे, वस्ती आहे, जनावरं बांधलेले असतील आहे त्या परिस्थितीत सोडा. आता तो ती वेळ निघून गेलेली आहे, नदीला पाणी आलेलं आहे. छोटे नाले असतील, मोठे नाले असतील, कुठे खड्डा असेल, चिखल असेल, ज्या त्या ठिकाणी आपले आपल्या कुटुंबियाचा जीव धोक्यात घालू नका. आपल्याला आपण स्वतः सतर्क राहा, परिसरातल्या लोकांना, शेजारपाजारच्या लोकांना सतर्क करा आणि अगोदर आपला जीव वाचवा आणि त्याच्यानंतर मग बाकीचे काम करता येतील. पा पाऊस खूप कंटिन्यू पडत आहे आणि नदी नाले पूर्ण वाहत आहेत. मिनटा मिनटाला पाण्याचा पातळी वाढत आहे, त्यासाठी प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. स्वतःचा जीव, कुटुंबियाचा जीव, परिसरातल्या लोकांचा जीव वाचवायचा आहे. त्याच्यानंतर बाकीचे काम करता येतील, परंतु रिस्क कुठेही घेऊ नका, एवढे पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
धन्यवाद sir.
Bureau report, S B N Marathi, Sambhajinagar.